खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशीपासून होते. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला खूप महत्त्व आहे. गाईला माताही म्हटलं जातं. ती सात्विक असल्याने सर्वांनी गाईच्या पूजनाद्वारे गाईच्या सात्विक गुणांचा स्वीकार करायला हवा. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी दिवशी पूजन केले जाते. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते, त्या ठिकाणी ती व्यक्ती, ते राष्ट्र, तो समाज भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित पूजन करून दीपोत्सवाची सुरुवात करायला हवी. कोणतेही व्रत व पूजा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण विधिवत पूजा मांडणी करून मंत्रस्तोत्रासहित त्या देवी देवतेचे पूजन करून नैवेद्य दाखवून त्या देवी देवतेची आरती करतो. नमस्कार सर्वांना, मी Megha Patil. यंदा 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार या दिवशी वसुबारस आलेली आहे. रमा एकादशी, गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी गोवत्साची म्हणजेच गायवासराची पूजा कशी करायची हे सांगणार आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणतीही पूजा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण त्या देवी देवतेची आरती करतो. म्हणूनच गोमातेची आरतीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गोमातेची आरती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तेथे जाऊन बघू शकतात. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो. त्यामुळे घरामध्ये तुम्ही जिथे कुठे गोवत्स द्वादशीची पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर एक स्वास्तिक काढून घ्यायचा. त्यावर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा. त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि सुरुवातीला एक दिवा लावून घ्यायचा आहे. एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन्ही दिव्यांना अक्षदांचं आसन आवर्जून द्यायचं आहे. दीप प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे आणि एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करूया. वसुबारस पूजेसाठी तुम्हाला गणपतीची मूर्ती, आपल्या देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती आणि गायवासराची मूर्तीसुद्धा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला 2 विड्याची पाने घ्यायची आहे आणि ती आपल्या डाव्या बाजूला ठेवायची आहे आणि परत 2 जोड विड्याची पाने घेऊन ती आपल्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. त्यावर थोड्याशा थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत.
सुरुवातीला आपल्याला गणपतीची मूर्ती घ्यायची आहे आणि ती आपल्या उजव्या हातावरील विड्याच्या पानांवर ठेवायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे आणि ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो, त्यामुळे सर्वप्रथम एक तामण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि त्या अक्षतांवर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने व पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांचा अभिषेक करताना तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने 11 वेळेस, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने 11 वेळेस आणि परत स्वच्छ पाण्याने 11 वेळेस अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताकडील विड्याच्या पानांवर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल हे अर्पण करायचं आहे. धूप व दीप ओवाळून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करून आपल्याला पूजनाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जे तामण वापरलेलं होतं त्या तामणामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते तामण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या तामणामध्ये अक्षता ठेवून बाळकृष्णांची मूर्ती त्या अक्षतांवरती ठेवायची आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने 11 वेळेस, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने 11 वेळेस व त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने 11 वेळेस बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा उच्चार करत आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला जी 2 विड्याची पानं आपण ठेवलेली होती त्यावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. गंध व अक्षता वाहायच्या आहे आणि एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. धूप व दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला नमस्कार करायचा आहे.
आता आपल्याला गायवासराची पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याजवळ जी कोणती गायवासराची मूर्ती असेल ती आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी एक तामण घेऊन त्यामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे व त्यावर गायवासराची मूर्ती ठेवायची आहे. त्या गायवासराच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासु. गायवासराच्या मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ती जागेवर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता वाहायच्या आहे. त्यानंतर एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. धूप व दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर गायवासराच्या मूर्तीला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य देतात. या दिवशी गुळाच्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी गाईचा उपवास असतो, म्हणून कोणत्याही अन्नधान्याचा नैवेद्य दाखवला जात नाही. म्हणून गुळाचा किंवा साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. परंतु बऱ्याच भागांमध्ये ही पद्धत बदलते. कोणत्या कोणत्या भागांमध्ये पूर्णावरणाचा किंवा बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांच्या भाजीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपल्याला वसुबारसची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर गोमातेची आरती करून घ्यायची आहे. गोमातेची आरती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.